श्री स्वामी समर्थ. अवघ्या 24 तासातच या 4 राशींसाठी उघडणार संपत्तीचा खजिना. शुक्र ग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनाने मालामाल होतील या राशी. चला तर मग पाहूया अशा कोणत्या राशी आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाला शुभ ग्रह मानतात. त्यामुळे शुक्र ग्रह जेव्हाही आपली चाल बदलतात तेव्हा त्यांचा अनेक राशींना चांगला लाभ मिळतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार धनसंपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक ग्रह शुक्र हा ठराविक अंतराने आपली चाल बदलतात. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रदेव आता पुन्हा आपली चाल बदलणार आहेत. यंदा शुक्र नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाला शुभ ग्रह मानतात. त्यामुळे शुक्र ग्रह जेव्हाही आपली चाल बदलतात तेव्हा त्याचा अनेक राशींना चांगला लाभ मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रह 24 जुलै 2025 रोजी मृगशिरा नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. शुक्र ग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनाने 4 राशींना चांगलाच लाभ मिळेल. या राशी कोणत्या त्या जाणून घेऊया. वृषभ रास. वृषभ राशींसाठी शुक्र ग्रहाचं नक्षत्र परिवर्तन फार लाभदायी ठरणार आहे. या काळात तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला लाभ मिळेल. तसेच तुमचे रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. या काळात तुम्ही काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची खरेदी करू शकता. दुसरी रास आहे कर्क रास. कर्क राशींसाठी शुक्र ग्रहाचं नक्षत्र परिवर्तन विशेष लाभदायी ठरणार आहे. तसेच या दरम्यान तुमच्या घरात पाहुणे येण्याची शक्यता आहे. पार्टनर्स बरोबर चांगला संवाद साधला. तसेच उत्पन्नाच्या अनेक संधी तुमच्यासाठी उपलब्ध होतील. सुखसंपत्तीचा चांगला लाभ घ्याल. कलागुणांना प्रोत्साहन द्याल. तूळ रास. शुक्रग्रह हा तूळ राशीचा देखील स्वामीग्रह आहे. त्यामुळे शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाने तूळ राशींना देखील लाभ मिळेल. या काळात तुमच्यावर काही जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. त्या तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडणं फार महत्त्वाचं आहे. मकर रास. शुक्रग्रहाचं नक्षत्र परिवर्तन मकर राशींसाठी फार शुभकारक ठरणार आहे. या काळात तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. तसेच नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. समाजातील अनेक दिग्गज लोकांशी तुमच्या भेटीगाठी होतील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की 24 तासातच 4 राशींसाठी उघडणार संपत्तीचा खजिना. शुक्रग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनाने मालामाल होतील या राशी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.